संसद भवनामध्ये काल घडलेल्या घटनेमध्ये ताब्यात घेतलेल्या चौघांवर रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलनं दहशतवादी कारवाईसंबंधीच्या UAPA कलमा अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. या चारही आरोपींना आज कोर्टामध्ये हजर केलं जाईल. या घटनेमध्ये एकूण 5 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सहावी व्यक्ती ललित अजूनही फरार आहे. ताब्यामध्ये घेतलेल्या 5 पैकी चौघांवर UAPA अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर एकावर वेगळ्या कलमा अंतर्गत गुन्हा दाखल आहे. दरम्यान लोकसभेमध्ये सुरक्षा भेदून दोघेच सभागृहामध्ये शिरलेले होते. या प्रकरणाच्या तपासामध्ये या सुरक्षा तोडीचे 6 पात्र समोर आलेले आहेत. दिल्ली पोलिसांच्या म्हणण्यानुसार हे सर्वजण एकमेकांना ऑनलाईन भेटलेले होते. सर्वांनी मिळून संसदेमध्ये गोंधळ घालण्याची योजना आखली. या सर्व घटना दहशतवादी गटानं घडवून आणल्याचा कोणताही पुरावा अद्याप मिळालेला नाही, असंही पोलिसांचं म्हणणं आहे. दोघांनी सभागृहामध्ये गोंधळ घातला तर दोघांनी सभागृहाबाहेर निदर्शनं केली. चौघेही पोलिसांच्या सध्या ताब्यामध्ये आहेत. या प्लॅनिंगमध्ये आणखी 2 लोक सहभागी झालेले होते. त्यापैकी एकाला पत्नीसह ताब्यात घेण्यात आलंय, तर अजून एक जण मात्र फरार आहे. पोलिसांच्या तपासात नेमकी कोणती माहिती समोर आली आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. लोकसभेची सुरक्षा भेदण्याच्या कटात एकूण 6 जणांचा सहभाग होता. सागर शर्मा आणि डी मनोरंजन दोघे लोकसभेच्या प्रेक्षक गॅलरीमध्ये बसलेले होते. त्यांनीच Lok Sabha सभागृहामध्ये उड्या मारून गोंधळ घातला. भाजप खासदार प्रताप सिम्हा यांच्या कार्यालयातून जारी पासवर त्यांनी प्रवेश मिळवला. अमोल शिंदे आणि नीलम सिंह संसदेबाहेर घोषणाबाजी करत निषेध करत होते. हे चौघेही दिल्लीला जाण्यापूर्वी गुरुग्राममध्ये थांबलेले होते, अशी माहिती देखील तपासामध्ये समोर आली. गुरुग्राममध्ये राहणाऱ्या विकी शर्माच्या घरी 5ही जण थांबले होते आणि पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार चौघेही विकी शर्मा याचे मित्र आहेत. कटातील 6वा साथीदार ललित झा हाही त्यांच्यासोबत होता. विकी शर्मा मूळचा हरियाणातील हिस्सारचा रहिवासी आहे. तपास पथकानं विकी शर्मा आणि त्याच्या पत्नीला सध्या ताब्यात घेतलंय आणि संसदेची सुरक्षा भेदण्याचा संपूर्ण कट इथेच रचला गेल्याची शंका पोलिसांनी व्यक्त केली आहे.